परभणीत हातोडा आणि धारदार शस्त्राने तरुणाची हत्या, चौघांविरुद्ध नानलपेठ पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल. परभणी शहरात तरुणाची भररस्त्यात हत्या करण्यात आली आहे. परभणीच्या जिंतूर रोडवरील बाळासाहेब ठाकरे कमान परिसरामध्ये विशाल आर्वीकर हा आपल्या मित्रांसोबत शुक्रवारी रात्री साडेनऊच्या दरम्यान उभा असताना चार जणांनी धारदार शस्त्र व हातोड्याने विशालवर हल्ला चढवला आणि त्याचा निगरून खून केला. गजबजलेल्या वस्तीमध्ये भर रस्त्यात निगरून खून झाल्याने परभणी शहर मात्र चांगलंच हादरलं आहे. परभणीच्या नानलपेठ पोलिसांमध्ये वर्षा श्रीधर गिराम यांनी दिलेल्या तक्रारीनुसार विशाल आर्वीकर आणि अन्य एक जण काल रात्री साडेनऊच्या सुमारास जिंतूर रोडवरील ठाकरे कमानीजवळ उभे होते. याच दरम्यान दुचाकीवरून चौघे जण तोंडाला कपडा बांधून त्या ठिकाणी आले आणि काही जणांच्या हातात शस्त्रे तर एकाच्या हातात हातोडा होता. या चौघांनीही विशाल आर्वेकरला हातोडा आणि चाकूने मारहाण करत गंभीर जखमी केले. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी विशालला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्यास मृत घोषित केले. पोलिसांनी चौघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास नानलपेठ पोलीस करत आहेत.